आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या देशाचा शेतकरी हा कणा आहे. ऐंशी टक्के लोक या शेतकऱ्याच्या भरवशावर आपला उदरनिर्वाह, उपजीविका भागवतात. म्हणजेच या देशातील शेतकरी हा जगाचा पोशिंदा, बळीराजा असं म्हटलं जातं. अशा शेतकऱ्यांबाबत अनेक राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी अनेक वेळा शेतकऱ्यांबाबत अपशब्द वापरून अपमानित केलेला आहे. असाच प्रकार माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांबाबत अपशब्द वापरून अपमानित केलेला आहे. त्यांची बोलताना जीभ सरकली. ते म्हणाले, खेड्यातील गावातील युवा पिढी रिकामचोट आहे, यांना काहीच काम नाही, लोकांना काहीच काम नाही व मोदींनी काय केलं असतं तर म्हणे सरकारनं केलं. अरे तुझ्या बापानं पेरणीला सहा हजार रुपये दिले असं वक्तव्य केलं. त्यामुळे राज्यात खळबळ उडाली आहे. लोणीकर यांच्यावर संताप व्यक्त होत आहे. याला उत्तर देताना यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे उबाठाचे खासदार संजय देशमुख यांनी दिलेली ही प्रतिक्रिया पाहूया.
इतक्या वेळा ते मंत्री राहिले, इकडे इतक्या वेळा ते आमदार राहिले, त्यांना एवढी जाणीव नाही. अरे हे कष्टकरी सर्वसामान्य जनतेच्या टॅक्सचे पैसे आहे. लोणीकरच्या घरच्या काही वडीलधारी लोकांना काही ठेव ठेवलेली नाही, काही कोणी उपकार करून नाही राहिले. सर्वसामान्य लोकांना जे काही मदत होऊन राहिली, शेतकऱ्यांना मदत होऊन राहिली, शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं तुम्ही अरे तुमच्या मतदानासाठी तुम्ही भीक मागता आणि एक वेळा मतदान झाल्यानंतर तुम्ही अशी भाषा वापरता, जनता तुम्हाला या ठिकाणी सोडणार नाही. आणि आम्ही लोणीकरांना सुद्धा या ठिकाणी वॉर्निंग देतो की आमच्या शेतकऱ्याच्या बाबतीत असं वक्तव्य केलं तर उद्धव बाळा.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.